नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडं खूप संपत्ती असावी, माझ्याकडं खूप पैसा असावा, माझ्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहावी. पण मंडळी, असं होतं का? नाही. आपल्याकडं खूप पैसा आहे पण पैसा टिकत नाही. माझ्याकडं कधी कधी एक दमडीसुद्धा नसती, अशी सुद्धा वेळ येत असती. मग तुमच्याकडे जर पैसा नसेल तर तुमच्याकडे लक्ष्मी जी आहे ती कशी आकर्षित होईल? बघा, आपण बघतो की एखादा श्रीमंत आहे, त्या श्रीमंताकडे खूप पैसा आहे, मग पैशालाच पैसा ओढत असतो, म्हणजे लक्ष्मीला लक्ष्मी येत असते असं म्हणतात. मग त्यासाठी तुम्हाला मी अतिशय साधा पण अतिशय प्रभावी म्हणजे 1001% हा अनुभव सिद्ध उपाय आहे. हा तुम्हाला फक्त गुरुवारी करायचा आहे. मग गुरुवारी कसा करायचा, तर आपल्याला 5 रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण देवाला जसं स्नान घालतो तसं स्नान त्या 5 रुपयाच्या कॉईनला घालायचं आहे. त्यानंतर त्या कॉईनला हळदी कुंकू लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. आपल्याला एक पितळाचा, स्टीलचा किंवा तांब्याचा एक डब्बा घ्यायचा आहे. त्यानंतर त्या डब्बा घेतल्यानंतर त्यामध्ये 5 रुपयाचा कॉईन टाकायचा आहे. तुमच्याकडे जेवढेही पैसे असतील घरामध्ये, अगदी 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये जेही असतील त्या डब्यात 5 रुपयाच्या कॉईनसोबत ते पैसे ठेवायचे आहे आणि दर गुरुवारी त्याची पूजा करायची आहे. त्यासोबतच जी पूजा आहे, जे आपण पैसे ठेवले आहे त्या पैशाचं काय करायचं, यासोबत किती गुरुवार हा उपाय करायचा याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलला आली आहे. खाली जो त्रिकोण दिसतो त्याला टच करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. 100% तुमच्याकडे लक्ष्मीच लक्ष्मी येणार आहे. अतिशय कारागीर उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.